विद्यार्थी मित्रांनो, आता आपण KC विषयाअंतर्गत पाचव्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे फळधारणा समस्या, इंग्रजीत याला कन्स्ट्रेंट्स इन फ्रूट प्रोडक्शन. तर यामध्ये आपण आता प्रस्तावनेचा भाग सुरुवातीला पाहू. जेव्हा एखाद्या ठिकाणी फळबागेची आपण लागवड करतो, आंबा, चिकू, डाळिंब, सीताफळ, लिंबू, संत्री, मोसंबी, तर ही लागण केल्यानंतर त्याच्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा फळधारणा सुरू होते तिथपासून ते पुढील त्याच्या वयोमानानुसार, त्याच्या प्रकारानुसार जेवढी वर्षे फळं यायला पाहिजेत, किती प्रमाणात फळं यायला पाहिजेत, याच्यामध्ये अडचणी येतात. मग त्याची अनेक कारणं असू शकतील. तर त्याबद्दलची माहिती आपण यामध्ये करून घेणार आहोत, जेणेकरून झाडांच्या वाढीच्या सवयी, फुलं येण्याचा कालखंड, शाकी वाढीची पद्धत हे आपल्याला व्यवस्थित कळाली, त्याची व्यवस्थित निगा राखता आली, त्याच्या हवामानाबद्दल, जमिनीबद्दल, अन्नद्रव्याबद्दल, रोगकिडीबद्दल आपण व्यवस्थित माहिती घेतली, मशागती समजावून घेतलं तर नक्की फळधारणा चांगली होते. तर याचा पहिला मुद्दा फळधारणा समस्येची कारणं. तर पहिलं कारण आहे ते हवामान. तर समजण्यासारखं आहे, जेव्हा तापमान, सूर्यप्रकाश, पाऊस, वारा, हिमधुके याच्यामध्ये टोका स्थिती राहते, म्हणजे जास्त तापमान किंवा कमी तापमान, अधिक सूर्यप्रकाश किंवा कमी सूर्यप्रकाश, भरपूर पाऊस किंवा पाऊस नसणं. तर हे जे टोकाचे जे काही स्थिती आहेत, एक्स्ट्रीम कंडिशन म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, त्यामुळं परागीकरणावरती, परागीभवनावरती, पुढील सगळ्या प्रक्रियेवरती त्याचा अनिष्ट परिणाम होतो.
फुले आणि फळधारणाच्या वेळा जास्त दिवस ढगाळ आकाश राहिलं, सूर्यप्रकाश कमी मिळाला, हवेतील आर्द्रता अनपेक्षित बदलली तर फळधारणेवरती परिणाम होतो. विशेषतः द्राक्ष आणि आंब्यामध्ये मोहराच्या वेळी पाऊस पडला तर बागेचं प्रचंड नुकसान होतं. आता मोहराच्या वेळेला वाऱ्यामुळे थोडासा फायदा होतो परागीकरण होण्यासाठी, मात्र त्याच वेळेला जोराचा वारा आला तर त्याचाही अनुकूल बरोबर प्रतिकूल परिणाम होतो. कशा पद्धतीने हवामानाचे घटक आहेत, मग तुम्हाला ही चर्चा करून करायचं काय नेमकं? तर यातले जेवढे काही मुद्दे आपल्याला हवामानाच्या माध्यमातून पूर्व अंदाजामध्ये कळतील त्या पद्धतीने उपाययोजना करणं किंवा हे कारण असू शकतं ही संभाव्य धोक्याची घंटा समजून आपण उपाययोजना करणं हा भाग त्यातला येतो. तर हवामान, अयोग्य जमीन, तर ज्या जमिनीत क्षाराचं प्रमाण वाढलेलं असतं तसं जमिनीतून पाण्याचा निचरा चांगला होत नाही, त्या ठिकाणी समाधानकारक फळधारणा होत नाही, हे एक कारण आहे. रोग आणि किडींचा प्रादुर्भाव, बऱ्याच वेळेस कीटक रोग वाढल्यामुळे फळधारणा होत नाही. उदाहरणार्थ आंबा मोहरावरती तुडतुडे, भुरी रोग आला की नुकसान होतं. द्राक्षावर करपा आला, भुरीसारखे रोग आले तर नुकसान होतं. संत्री मोसंबीवरती काळी बुरशी, पांढरी माशी, फळमाशी ह्यामुळे प्रचंड नुकसान होतं. डाळिंबावर फळमाशी प्रादुर्भाव झाला फळगळ होते. अशा पद्धतीनं रोग आणि किडीसुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका पार पडतात, हे सगळ्यांना माहिती आहे. अपुरा अन्न पुरवठा पुढचा मुद्दा सांगितला आहे. तर फळझाडांना पुरेशा प्रमाणात अन्न आणि पाणी जर नाही मिळालं, जमिनीत अन्नद्रव्यांचं प्रमाण असमतोल राहिलं तर त्याचा उत्पादनावरती परिणाम होतो. अन्नद्रव्याबरोबरच पाणी पुरवठा, मशागतीचा अभाव असणं, छाटणी याचा देखील फळझाडांना परिणाम होतो. फुलधारणा आणि मोहर येण्यापूर्वी फळझाडांना संतुलित पद्धतीचा खताद्वारे अन्न पुरवठा करणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीने जमिनीमध्ये गरजे इतकीच ओल असायला पाहिजे. ते जर नसलं तर मग कोकणामध्ये नारळासारख्या फळझाडामध्ये गळ झालेलं दिसून आलेलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा सांगितला फळझाडाची अयोग्य वाढ. तर फळझाडामध्ये अवाजवी आणि वेडीवाकडी वाढ झाल्यामुळं उत्पादन क्षमतेमध्ये घट येते. तसंच फळझाडाची निगा राखणं पण त्रासदायक ठरतं. त्यामुळे योग्य पद्धतीनं वाढ करून घेणं सुरुवातीपासून आवश्यक आहे. आणि शेवट सांगितले अपुरा अन्नसाठा. तर फळझाडांच्या शाखेमध्ये, खोडामध्ये पुरेसा अन्नसाठा जर उपलब्ध झाला नाही तर उत्पादन क्षमतेमध्ये घट येते. नवीन वाढ होण्याचे अन्नसाठा उपयोगात आणला जातो, नवीन फुटी येतात, प्रकाश संश्लेषण करतात, अन्न तयार होऊन खोडामध्ये साठवलं जातं. मात्र ह्या चक्रामध्ये काही फटका बसला, कार्यरत राहिले नाही, समन्वय राहिला नाही, तर निश्चित याच्यामध्ये अन्नसाठा कमी पडून फळधारणा होत नाही. तर अशी ही एकूण 6 कारणं आपल्या समोर ठेवलेली आहेत. त्यानंतर आता पुढचा मुद्दा, विशिष्ट फळझाडातील फळधारणा समस्या. आता ही जनरल सरासरी माहिती सांगितली कुठल्या कारणामुळे फळधारणा होत नाही. आता आपण बघणार आहोत फळझाडानुसार नेमकी काय कारणं आहेत. आंब्यामध्ये काय कारण आहे, संत्रीमध्ये काय आहे, मोसंबीमध्ये काय आहे, लिंबामध्ये काय, फणसामध्ये, काजू, बोर, सीताफळ, कवठ, जेवढं काय असेल त्याच्यामध्ये काही अंतर्गत कारणं, काही अनुवंशिक आहेत आणि काही बाह्य कारणं आहेत. तर पहिला त्या सांगितला मुद्दा अनुवंशिक व अंतर्गत बाबी. अनुवंशिक म्हणजे एका पिढीपासून दुसऱ्या, दुसऱ्यापासून पुढच्या, असं पिढ्यानपिढ्या चालणारी जी काही कारणं आहेत ती कारणं. अंतर्गत बाबी म्हणजे दिसत नाहीत, आतल्या अन्नसाठ्या स्वरूपामध्ये, घटकांच्या स्वरूपामध्ये जे आहेत तर ती अंतर्गत कारणं. असे दोन कारणमीमांसा ठिकाणी दिलेले आहेत. तर अनुवंशिक आणि अंतर्गत बाबीमध्ये पहिलं फुलातील विकृती. तर याच्यामध्ये काय होतं की फुलामध्ये काही ना काहीतरी समस्या असतात. म्हणजे आता फळधारणा होण्यासाठी फुलं यायला पाहिजेत, फुलं आल्यानंतर परागीभवन व्हायला पाहिजे. मात्र ह्याच्यामध्ये काही दोष असल्यामुळे व्यवस्थित फळधारण्याची प्रक्रिया, फुलधारण्याची प्रक्रिया, परागीभवनाची प्रक्रिया होत नाही. त्यामुळं समाधानकारक उत्पादन येत नाही. म्हणजे फुलातील विकृती, विकृती कुठल्याही अंगाने असेल त्याच्यामध्ये, तर ही एक समस्या आहे. तर त्यातमध्ये अंतर्गत विभागणी केलेली आहे. पराग आणि बीजांडाची सुपीकता. तर परागकोशातील परागकण जर सुपीक असतील तर फळधारणेला अडचणी येत नाहीत. मात्र सुपीक नसतीलच परागकण तर मग या ठिकाणी समस्या येते. विशेषतः स्ट्रॉबेरीमध्ये काही जातीत अशा पद्धतीनं अनियमितपणे नपुसकता येते, म्हणजे सुपीकता राहत नाही आणि मग फळधारणा होत नाही. एक अनुवंशिक कारण आहे. त्यानंतर परागीकरणाची क्षमता. आता काही फळझाडामध्ये स्वपरागीकरण क्षमता असते, उदाहरणार्थ बदाम, संत्री, स्ट्रॉबेरी. तर इतर काही जातीमध्ये परपरागीकरण यशस्वी होत असतं. मग आता याच्यामध्ये परागीकरणाची पद्धत कशी आहे त्यानुसार फळधारणा होत असते. स्वपरागणामध्ये फुलं व्यवस्थित मुला पाहिजे, परपरागणामध्ये दुसऱ्याकडून परागकण मिळाला पाहिजे. याच्यामध्ये समस्या निर्माण झाल्या, परागीकरण झालं नाही तर फळधारणा होत नाही. त्यानंतर मग पराग पक्वता आणि बीजांडाची अवस्था. तर पुकेसर स्त्री केसराच्या अगोदर पक्व झालं तर त्या ठिकाणी परागीकरण होऊ शकत नाही. म्हणजे दोन्ही एकाच वेळेस पक्व व्हायला पाहिजेत. पुकेसर आधी स्त्री केसर नंतर म्हणलं तर परागीभवन होऊन उपयोग नाही. या उलट स्त्री केसर पक्व आहे आणि पुकेसर पक्व नाही तर परागकण मिळू शकत नाहीत, त्यामुळे मग फळधारणा होत नाही. अशा पद्धतीनं दोन्ही एकाच वेळेस पक्वत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं सांगता येईल स्त्री केसर आणि पुकेसरांची फुलातील जागा. तर आता काही फळझाडामध्ये फुलांच्या परागवाहिनी लहान आणि पुकेसर उंचावर असतात, तर काहीमध्ये ज्या उलट असतं. त्यामुळं मग यामध्ये ह्यांची जागा अशी व्यवस्थितपणे पाहिजे. परागकण आणि कुक्षी हे जवळजवळ पाहिजेत. अधिक उंच आणि अधिक जर बुटकी असतील तर मग हे परागकण बाजूला पडतात किंवा त्यावेळेस परागकण पडू शकत नाहीत त्या कुक्षीवरती, आणि त्यामुळं परागीभवन होत नाही. आणि दुसरं मुख्य कारण सांगितले बियांची संख्या आणि आकार. तर काही फळामध्ये बियांची संख्या आणि आकार मोठा असला तर त्यामध्ये अंतर्गत संजीवक द्रव्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे फळवाढीला चालना मिळते. आणि याच्या उलट असेल तर मग त्या ठिकाणी फळधारणा होत नाही, हे एक कारण सांगितलेलं आहे. त्यानंतर आता पुढचा मुद्दा हे सांगितलं आहे, यावरचे उपाय काय आहेत, समस्या अशा आहे, उपाय आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तर फळझाडामध्ये परागधारक झाडांची लागवड करणं, तर याच्यामध्ये कशी पद्धत आहे की सर्वसाधारणपणे 10% झाडं जास्तीत जास्त नर झाडं लावायची. आता पपईमध्ये अशा पद्धतीनं करतायत. आंब्यामध्ये चौसा ही जी काही व्यापारी जात आहे तर त्याच्यामध्ये इतर झाड जातीची 10% झाडं लावायची, 100 झाडाच्या ठिकाणी 10 झाडं लावायची. जायफळमध्ये अशा पद्धतीने प्रयोग कोकणामध्ये करतात. त्यानंतर दुसरं सांगितलं संजीवकांचा वापर. तर विशेषतः भारतामध्ये द्राक्ष बागेत फळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी, आकार, फळधारणा होण्यासाठी संजीवकाचा वापर खूप फायदेशीर झालेला आहे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे संजीवक आहेत, काही वेळी इथरेल वापरतात, काही वेळी सायकोसिल म्हणजे लिव्होसिल म्हणून, जिब्रेलिक ॲसिड आहे, NAA आहे. तर बिनबियाच्या द्राक्षामध्ये 10 ते 30 ppm gibberellic acid जर फवारलं तर फळधारणा चांगली होणं, मण्याचा आकार मोठा होण्यासाठी फायदा होतोय. अण्णसामध्ये 10 ppm यांनी फवारलं तर लवकर फळधारणा, एकाच वेळेस फळं पकवण्यासाठी फायदा होतो. अंजिरामध्ये पण PCPA नावाचं संजीवक आहे, ते फवारलं तर फायदा होतो. तर अशी ही फळधारणेसाठी संजीवकांची मात्रा फायदेशीर होऊ शकते. संजीवक वैशिष्ट्यपूर्ण अशी कार्बन विरहित रसायन आहेत, जे अतिशय अल्प प्रमाणात आपण वापरून त्यामध्ये समाधानकारक वाढ करवून घेऊ शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो शेंडा मारणे. तर फळझाडाच्या फांदीच्या टोकाचा भाग खुडून टाकण्याच्या क्रियेला शेंडा मारणे किंवा पिंचिंग असं म्हणतात. तर याच्यामध्ये काय होतं की काही झाडामध्ये किंवा वेलीमध्ये वाढीचा दर अतिशय वेगानं पुढं पुढं जात राहतो. त्यामुळे त्याचा परिणाम असा होतो की बाकीच्या फांद्यांना पुरेसा अन्नसाठा मिळत नाही. त्यामुळं मग ही वाढ असमतोल होते आणि त्याचा अंतर्गत अन्नसाठ्यावरती परिणाम होऊन फळधारणा होत नाही. तर विशेष द्राक्षामध्ये ऑक्टोबर छाटणी करतात, त्याच्या माध्यमातून अंतर्गत अन्नसाठा आणि पानांची उपस्थिती यांचा एक विशेष प्रकारचा मेळ घालून आपल्याला ही प्रक्रिया पार पाडता येते. म्हणजे जास्त सूर्यप्रकाश असणं, खेळती हवा राहणं, ह्या दोन्ही गोष्टी ऑक्टोबर छाटणी आणि शेंडाखुडीच्या माध्यमातून आपण करत असतो. तर धुरी देण्याचा चौथा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये विशेषतः फिलिपिन्स या देशामध्ये आंब्यामध्ये शेकोट्या पेटवतात आणि धूर करून त्या ठिकाणी विशेषतः थंडीच्या कालखंडात हा मोहर आणण्यासाठी त्याचा फायदा करून घेतात. तर अशा पद्धतीनं प्रॅक्टिसेस करता येतील आणि त्याचा उत्पादनासाठी निश्चितपणे फायदा होतो. आता पुढचा मुद्दा दिला की फळांची वाढ होणं आणि फळांची गळ होणं. तर चांगल्या पद्धतीनं आपण व्यवस्थापन केलं तर मग फळधारणा चांगल्या पद्धतीनं होते. व्यवस्थापनाचा अर्थ खतं, पाणी, मशागत आणि लागणाऱ्या गोष्टी सगळ्या पूर्ण करून देणं आणि यातून फळधारणा चांगली करणं ही क्रिया आहे. तर याच्यामध्ये फळं पिकण्याच्या पद्धतीवरून दोन गट केले, माहितीसाठी दिले आहे. काही फळं झाडावरच पकवतात. उदाहरणार्थ याच्यामध्ये संत्री, मोसंबी, लिंबू, अंजीर, द्राक्ष हे झाडावर पकवतात. ते दोन उदाहरण टिपिकल मी दिलेलं आहे, संत्री, मोसंबी, अंजीर आणि द्राक्षे. तर ही आपण अपक्षित काढले तर ती पिकत नाहीत. त्यानंतर काढणीनंतर म्हणजे पाडा लागल्यानंतर आपण जर ती काढली तर पिकू. अशा पद्धतीनं आंबा, केळी, पपई ही पाडानंतर आपण काढणी केली तर ती निश्चित त्या पद्धतीनं पिकतात. त्यानंतर फळांची गळ आणि फळवाढीवर होणारा परिणाम, आता पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर एक, पोषक अन्नद्रव्यांचा पुरवठा. तर या ठिकाणी फळझाडावर फळे देणारे आणि डोळे फुटण्यासाठी स्फुरदची गरज असते, तर सर्वसाधारण माहिती आहे आपल्यालाही. तर त्याचा आणि नत्राचा जर बॅलन्स असेल स्फुरद आणि नत्राचा, तर त्या पद्धतीने फळधारणा होते. फळांची प्रतीसाठी पालाश आवश्यक असतो. तशाच पद्धतीनं जस्त, तांबे, बोरॉन ही सूक्ष्म अन्नद्रव्ये देखील महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. थोडक्यात अन्न पुरवठा व्यवस्थित जर आपण केला तर फळांची गळ होत नाही. फळांची गळ याचा अर्थ काय आहे? फळ पक्व होऊन आपल्या हातामध्ये मिळण्यापूर्वी ते वेगवेगळ्या अवस्थेमध्ये, लहान स्टेजमध्ये, मध्यम आकाराच्या स्टेजमध्ये, मोठ्या आकाराच्या स्टेजमध्ये, याच्यामध्ये फळ झाडापासून अलग होतं. त्याच्यामुळं उत्पादनावरती त्याचा अनिष्ट परिणाम होतो. एवढे दिवस कष्ट केलेले शेवटच्या टप्प्यामध्ये फळं ही विक्रीसाठी मिळत नाहीत आणि त्याचा फटका बसतो. प्रकाश आणि तापमान पुढचा मुद्दा दिला आहे. ढगाळ वातावरण राहिलं, जास्त आर्द्रता राहिली, त्याचा प्रतिकूल परिणाम फळांचा रंग, चव, प्रतीवर होत असतो. जास्त तापमान, कमी आर्द्रता राहिले तर फळांची गळ होते. दक्षिण भारतात आंब्यावरती असं दिसून आलेलं आहे. त्यासाठी मग वारा संरक्षक बघणं, उपाययोजना म्हणजे आपण ते बघू, लागवड करणं त्यावरचा भाग आहे. तर जमिनीत ओलावा आणि पाणी पुरवठा, तर जमिनीमध्ये ओलावा पाऊस किंवा पाणी पुरवठा होत असतो, तर तो कमी अधिक राहिला, जास्त झाला तरी फटका बसतो, कमी झाला तरी फटका होतो, फळगळ होत असते. त्यानंतर काही वेळेस पानसट फळं होतात, जरड फळं होतात. खोल मशागत, तर आपण फळधारणा होत असताना त्याच्या दरम्यानच्या काळात खांदणी किंवा खोल नांगरट केली तर मुळांना इजा होऊन त्या ठिकाणी फळांची गळ होते. गारा आणि हिमधुके, तर सामान्यसारखा जोरदार वारे, गारांचा पाऊस, वादळ, थंडीची लाट आली तर आंबा, जांभूळ, संत्री, मोसंबीमध्ये, विशेषतः आंबिया बहारमध्ये द्राक्षाचे घड हे नुकसान होतं खूप मोठ्या प्रमाणात. कडाक्याच्या हिमधुक्यामुळे पपई, केळीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं दिसून आलं. उन्हाळ्यामध्ये वादळ वाऱ्यामुळे फळांची गळ होते आणि नुकसान होतं, म्हणजे हे प्रतिकूल परिस्थिती आहे. त्यानंतर किडी रोगाचा प्रादुर्भाव आपण ऑलरेडी आता बघितलेला आहे. मोसंबीवरती रस शोषणारा पतंग, फळमाशी, डाळिंबावर अळी, द्राक्षामधील करपा, तुडतुडे अशा रोग आणि किडीमुळं फळांची गळ होते, फळं झाडापासून अलग होतात. अयोग्य खुंट, तर काही वेळेस कलम करत असताना चुकीचा पद्धतीचा खुंट वापरला गेला तर हे सुरुवातीचा भाग आहे. कुठल्या झाडामध्ये कुठलं खुंट वापरायचं हे विज्ञानाने सिद्ध केलं आहे, तर तेच खुंट वापरायला. उदाहरणार्थ आता द्राक्षामध्ये डॉगरीज खुंट वापरायला पाहिजे, लिंबूमध्ये, संत्री मोसंबीमध्ये ट्रायफोलेट ऑरेंज खुंट वापरायला पाहिजे. हे चुकीचं खुंट वापरला तर काही वेळेस नंतरच्या प्रोसेसमध्ये फळं गळून पडतात. बाकी सगळं व्यवस्थित मात्र हे चुकीचं खुंट वापरल्यामुळं होऊ शकतं. तर त्यानंतर तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे तो फायदा होऊ शकतो. आता यावरचा उपाययोजना म्हणून काही गोष्टी सांगता येतात. फळं कमी करायला उपाययोजना काय आहेत, तर पाण्याचा निचरा व्यवस्थित करायचा, त्यानंतर पाण्याचा ताण पडणार नाही, नियमितपणे फळझाडांना पाणी पुरवठा करायचा गरजेनुसार. त्यानंतर योग्य वेळेला रोग आणि किडींची वाट न बघता प्रतिबंधक उपाययोजना करायच्या, वारसवार लागवड करायची, आत्ताच मी सांगितलं सुरुवातीलाच. त्यानंतर योग्य पद्धतीने वरखतांचा पुरवठा करायचा, संजीवकांची फवारणी प्रकारानुसार गरजेनुसार करायची आणि त्यातून मग चांगलं उत्पादन घ्यायचं, असा हा एकूण प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण थांबूयात.